आईला हे अजून हॉलवरच आहेत. हायला कवा यायचे? हॅलो, हा मुकेश अण्णा, जरा नितू काकूकडे फोन द्या की. नितू काकूकडे फोन द्या. हॅलो, हा नितू काकू, ते तुम्ही हॉलवर किती वेळ थांबणार आहे अजून? हॉलवर हॉलवर किती वेळ थांबणार आहे? ते मी आलोय घरापाशी, मांडवापाशी. ते हा ते सुनबाईकडनं हे आलंय की, केळवण आलंय की. हळदी कुंकवाला सांगायला नको बायका? बायका हळदी कुंकवाला सांगायला नको काय? बर, मी आलोय, मी उशीर आलोय. आणि ऐका की, ते न्हाणीतलं सगळं ते कापड बिपडं सगळं आवराय नाही होय. भांडी तशीच पडल्यात खरकाटी. होय, सगळं तसंच पडलंय अहो. का आमची बायको धुणं भांड्याला नाही, कार्यक्रमाला नसते काय? नुसतं धुणं भांड्याला असते काय? काल बी लगीन लगीन होतं का नाही का काल? मग लग्नात बायको कुठं होती? इथं इथलं सगळं आवरायला ती. ते आंघोळ केलेलं तसं आ, मुकेश अण्णांचे ते अंडरपॅन्ट तसंच आहे, ते सगळं वल्लच पडलंय सगळं. हा बर, मी सांगतो की मग तुमच्याकडे आहे ना का? माझ्याकडे पण लिस्ट आहे की, हळदी कुंकवाची लिस्ट आहे माझ्याकडे. हाय, मांडवात कोण नाही, शांत आहे, मी कोणासमोर बोलायला नाही घ्या, मला तेवढं कळते. हा हा सांगतो सांगतो. हॅलो, हा सोनाक्षी, अरे हा खामोश त्या खामोश. हा सोनाक्षी कुठं आहे? माहेरला आल्या व्हय? मग आम्हाला म्हणजे लग्नात तिकडे जाणार आहे म्हणून नवऱ्याकडे. माहेरात आहे. बरं, तिला हळदी कुंकवाला लावून दे की हळदी कुंकवाला इथं नितू काकूच्या हळदी कुंकवाला लावून द्या. बर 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 बर. हा हा कियारा, ये हळदी कुंकवाला ये का? हा चालते, हळदी कुंकवाला ये. हा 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 रणवीर दा, दीपिकाला लावून दे की इकडं हळदी कुंकवाला. हा सॉरी, चालत नाही ना का सातवा. हा हा नाही नाही नाही, हा चल, तू येऊन जा मग, येऊन जा की, नुसतं केळं घेऊन जा की. हा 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 रणवीर दा, ते आलियाला लावून दे जरा इथं हळदी कुंकवाला मुकेश अण्णाच्यात. तुम्ही हॉलवरच आहे का अजून? मग या मग, इथं मांडवात कोण नाही, हळदी कुंकू तेवढं घेऊन जावं. हे हेमात आहे, हेमा काकू हाय. हा आले की रेखाताई आहे की. ते बच्चन ते बच्चन काहीतरी वरडायला वाटतं, ते आंघोळीला पाणी आणि हे ते ते बोंब बोंब. हा नाही नाही, जया बच्चन येणार नाही. हा नाही येणार म्हणल्या. बर बर बर. हा लावतो लावतो, फोन लावतो विचार.
हा नितू काकू, तुम्ही येणार का त्रुटी सोडून दे? मग तुम्ही कवा येणार सांगा की कवा येणार? मग या, मग मी तिकडे जातो हॉलवर. मी हॉलवरच आवरतो, तुम्ही तिकडे जावा. हा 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 हा, चालतंय. हा, ठीक आहे. हा, चालते चालते. हा.